येवला तालुक्यातील कोटमगाव हे गाव नुसतं येवला तालुक्यापुरतंच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध गाव आहे. या गावाची व्याख्या आणि परिस्थिती सर्वांना माहिती आहे. या दृष्टिकोनातनं कोटमगावचे सर्व शेतकरी 18 तारखेला माझ्याकडे आले आणि इथलं त्यांनी सांगितलं का आमची अर्बनची लाईट कट केलेली आहे. त्या विषयाने संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवर बोलणं केलं असता तर संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं का ही आताची जी लाईट आहे ही तुमची अर्बनची तशीच राहील आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही ह्या गावची लाईट कट करणार नाही. त्याच पद्धतीने ह्या अधिकाऱ्यांनी आज मिटिंग लावली. मिटिंग लावल्यानंतर अधिकारी प्रत्यक्ष इथं हजर होते. येवला शहराचे PI सुद्धा हजर होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं अर्बनची लाईट आहे ही कंटिन्यू अर्बनचीच लाईन शेतकऱ्यांना मिळेल. त्याबद्दल मी MSEBचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज आपण आमदार साहेबांच्या त्या अध्यक्षतेखाली कोटमगाव शिवारातील जे 3-4 शेतीपंपाचे ट्रान्सफॉर्मर होते ते अर्बन फिडरवरून काढून ग्रामीण फिडरवर जोडलेले होते. त्या संदर्भात आजची मीटिंग आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली बोलवण्यात आली होती. मीटिंगच्या चर्चेअंती आज हा निर्णय झालेला आहे की आपण त्यांना जो अर्बनवरून सप्लाय होता तो पूर्ववत जोडून देण्यात येणार आहे. फक्त जे शासनाच्या धोरणानुसार शेतीपंपाला 8 तास जी वीज पुरवठा दिला जातो त्यानुसार त्यांना दिवसा किंवा दररोज फक्त 8 तास हा शेतीपंपासाठी वीज पुरवठा देण्यात येईल.